हर. सानप महाराज ग्रुप रात्री गौघाट के पुढे बागलखेडी या गावामध्ये जे काही बजरंगबलीचं नवीन दर मंदिर बनवलेलं आहे, त्या मंदिरामध्ये रात्री विश्रांतीसाठीच थांबलेले होते. आणि आज या ठिकाणाहून सकाळची सव्वा सहा वाजता आम्ही पुढे निघालोत आणि जात असताना आपल्याला हा सुंदर या ठिकाणी जे काही नवीन कलेचा नमुना आहे दरवाजावरचा, तो तुम्हाला सर्वांना दर्शनीय भाग दाखवायचा एक सानप महाराज प्रयत्न करत आहेत. नर्मदे हर. आणि आता या असणाऱ्या प्रभू रामचंद्रांचे सेवक यांचं दर्शन घेऊन सानप महाराज ग्रुप आता पुढे परिक्रमेत प्रस्थान करणार आहेत. नर्मदे हर. आणि असणाऱ्या प्रभू रामचंद्रांचे सेवक बजरंगबली यांचं दर्शन सर्वांना सकाळ सकाळी सुप्रभात.
ओम हनुमंत नमः.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
सीताय
श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुरु सुधारी वरण रघुबर विमल जसदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहिम हरऊ कलेश विकार. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
आणि आज या असणाऱ्या परिक्रमेतला एक्क्याण्णवा दिवस अतिशय छान या भगवंताच्या कृपेने आणि मैयाच्या कृपेने अगदी सुंदर जाईल, यात काही शंका नाही. आणि आमच्या असणाऱ्या यूट्यूब चॅनलचे सर्व प्रेक्षक दर्शक सर्वांना या असणाऱ्या प्रभू रामचंद्रांचे सेवकांच्या दरबारातून सर्वांना आज गोड गोड शुभेच्छा. नर्मदे हर. सानप महाराज यूट्यूब चॅनल पाहून सर्वांनी या परिक्रमेचा आनंद घ्या. नर्मदे हर.
जय श्रीराम, जय श्रीराम,
आणि लाईक करा, शेअर करा आणि आमचाही उत्साह वाढवा असे सर्वांना या ठिकाणी विनंती.
जय श्रीराम.
नर्मदे हर.
हर हर महादेव. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. नर्मदे हर,
हाँ.
नर्मदे.
नर्मदे हर. आ, आप ये इस गांव के रहने वाले?
जी, ग्राम बागलखेड़ी, तहसील बाबई, जिला होशंगाबाद, नर्मदापुरम।
अच्छा, नर्मदापुरम. चलो ठीक.
जी।
आपका नाम?
नारायण सिंह चौहान।
नारायण सिंह चौहान. अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे।
यहाँ रात को हमको बहुत अच्छी व्यवस्था मिली, इसलिए सानप महाराज ग्रुप आपका सब गांव वालों के धन्यवाद व्यक्त करते हैं और ऐसी सेवा आप सब परिक्रमावासियों को देते रहे, यही कामना करते हैं.
जी। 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 सब मैया की मेहरबानी है।
चलो, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे।
हर. आताच या आरी गावामध्ये सानप महाराज ग्रुप आलेला आहे आणि आज बागलवाडी या असणाऱ्या गावामधून परिक्रमेला सुरुवात झाली. साधारणतः एक पाच किलोमीटर आरी गाव आहे आणि बांद्राभानच्या पाठीमागे हे गाव लागतंय. नर्मदे हर. ज्यावेळेस आपण आरी गावामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस एक आडवा रस्ता लागतो आणि त्याच्या आपल्या उजव्या हाताने चालणे. नर्मदे हर. आणि आजच्याला वातावरण खूप धुक्याचं आहे, ओस आहे, त्यामुळे थंडी आहे. अशा पद्धतीत थोडंसं वातावरण चेंज होत राहतं आहे. कधी ओस, कधी थंडी, कधी ऊन, या सर्व गोष्टी परिक्रमेमध्ये कधी येतील अचानक सांगता येत नाहीत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता साडेसात वाजलेत तरीही ओस अजून आहेच. नर्मदे हर. बघा हे असणारे गौमय्या किती काकडल्यात, कारण ओस आणि थंडी शेवटी तो एक जीवच आहे ना. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सांगाखेडा. आता सानप महाराज ग्रुप या आरीगाव पुढे निघालेला आहे आणि बागलवाडीपासून साधारणतः बांद्राभान सोळा सतरा किलोमीटर आहे आणि सांगाखेडा पाठीमागे आपल्याला प मागच्या परवाच्या परिक्रमेमध्ये लागला होता, परंतु तो खुर्द सांगाखेडा होता. अशा प्रकारचे थोडेसे चेंज होत नावं, काही डबल डबल नावे बी गावाला आहेत. नर्मदे हर. आणि आता आम्ही दुपारच्या भोजन प्रसादीला या असणाऱ्या बांद्रा बांधला जाऊ आणि संध्याकाळचा मुक्काम नर्मदापुरम दत्त मंदिर या ठिकाणी होईल, अन्यथा पुढे बी जाऊ शकतो. नर्मदे हर. आणि आता ओस कमी झालं आहे, धुकं आणि वातावरण स्वच्छ झालेलं आहे. नर्मदे हर, जिंदगी भर, नर्मदे हर, नर्मदे. असा हा परिक्रमेतला खूप काही मानसिक शांती समाधान देणारा आनंद तर फार थोड्या दिवसावरती राहिलेला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर, नर्मदे हर. ओम मा नर्मदे हर, नर्मदे. परिक्रमा फक्त पूर्ण होईत होत नाही तोपर्यंत पूर्ण व्हावी वाटते, परंतु पूर्ण झाल्यानंतर हुरहुर लागते या सर्व गोष्टी आठवल्यानंतर. नर्मदे हर, जिंदगी भर. क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधो, तरावया पार भव सिंधो, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. म्हणून तुकाराम महाराज सांगतात की आपला हा असणारा नाशिवंत देह या असणाऱ्या भवसागरामध्ये कधी नाश पावेल याचा भरोसा नाही. म्हणून आपण प्रत्येक क्षणाला या भगवंताच्या नामचिंतनामध्ये वेळ घालवावा आणि आपल्या या असणाऱ्या नरदेहाच्या योगाने आपल्या या जीवाला मुक्ती कशी प्राप्त होईल, त्या भगवंताला आपण कसं त्या स्वरूपाला प्राप्त हो, त्याची स्वरूपता मुक्ती आपल्याला कशी मिळेल याचा आपण नेहमी विचार करावा. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
सानप ग्रुप अभी सांगाखेड़ा में आए हैं, जहाँ हितेंद्र जी दुबे हितेंद्र जी दुबे हमारे सामने खड़े हैं. इन्होंने चाय नाश्ते के लिए बुलाया और हमें चाय नाश्ते की सेवा करवाई. माँ नर्मदा से इनके माँ नर्मदा से प्रार्थना है कि इनका उज्जवल भविष्य रहे और घर में इनके सुख शांति रहे और जो भी ये व्यवसाय करते हैं उनमें दिन रात उन्नति करते रहे. नर्मदे हर भैया, धन्यवाद आपका.
नर्मदे हर, नर्मदे. और बार बार ऐसी परिक्रमावासियों की सेवा उनके हाथों से घड़े, यही मैया से प्रार्थना है.
नर्मदे हर नर्म
नर्मदे हर, नर्मदे हर. तर सानप महाराज ग्रुप इकडून पाठीमागून आल्यानंतर पुढे हा एक कच्चा रोड जात आहे बांद्रा बांधला, परंतु एक अर्धा किलोमीटर वाळू लागते, परंतु रोडने जाण्यापेक्षा साधारणतः दोन किलोमीटर वाचत आहेत. रोडने पाच किलोमीटर आहे आणि मधून गेलं तर तीन किलोमीटर पडतं आहे. म्हणून यावेळेस सानप महाराज ग्रुप हा मधल्या मार्गाचा पगदंडीचा विचार करत पुढे निघालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. जी पुढे पिपळाचं जे झाड येत आहे त्या पिपळाच्या झाडापासून आपल्या उजव्या हाताला वळणे. नर्मदे हर, नर्मदे हर. मैना सांगाखेडा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा जो रोड, हाँ ठीक है प्रभु. नर्मदे हर. देखो मैया की कितनी कृपा है. हमको तो चलना था, ये अभी रोड गांव से हम आए तो रोड छोड़ देना है. और ये पीपल का जो बड़ा वृक्ष है, अपने दाहिने हाथ से सीधा चलना पगडंडी में. नर्मदे हर, नर्मदे हर, हर. सांगा खेडापासून गावाच्या बाहेर आल्यानंतर एक पगदंडी आपण चालत चालत आलोत एक साधारणतः एक दीड किलोमीटरवरती, आणि बाहेर आल्यानंतर हा एक पगदंडी लागली आपण तवा नदीच्या बाजूने. आणि आता आम्ही सानप महाराज ग्रुप या तवा नदीमध्ये प्रवेश करत आहोत आणि तवा ओलांडून आपल्याला बांद्राभानच्या दिशेने पुढील परिक्रमा चालू ठेवायची आहे. साधारणतः ही नदी ओलांडल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे एक सव्वा किलोमीटरवरती बांद्राभान आहे, म्हणून हा मधला जो पगदंडीचा अंतर आहे खूप कमी पडतो आहे. साधारणतः आपलं दोन्ही किलोमीटर वाचतात रोडपेक्षा. आणि बघा हा समोर हा रोड आणि या असणाऱ्या नदीवरला हा पूल दाखवण्याचा मी आपणास प्रयत्न करतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. परंतु त्याने दोन किलोमीटर आपले वाढले असते. चला थोडंसं हे वाळूतून चालण्याचा त्रास आहे, परंतु वाळू किती आहे, सगळी पाचशे फूट अंतर आहे. नर्मदे हर. साधारणतः सातशे आठशे फुटाचं अंतर, परंतु लांबचा फेर वाचतोय. आणि या असणाऱ्या तवा नदीमध्ये अशी शेती या ठिकाणी सुंदर केलेली आहे. आपण गोरगरीब आहेत, काहीतरी उपजीविकेचं साधन म्हणून करतायत. नर्मदे हर प्रभु, नर्मदे. अभी क्या कर रहे हैं आप?
गड्ढा करा लौकी होंगी।
लौकी, अच्छा, मार्केट में लेके जाते हो?
हाँ
अच्छा, बहुत बढ़िया. ये कितने दिन चलती है अपनी खेती?
जी, बरसात तक चलती।
हाँ, बरसात तक. चलो ठीक है. नर्मदे हर, नर्मदे हर. चलो दीनदयाल जी, अरे कैसे चल रहे हो?
हाँ, अरे बहुत जोरदार दृश्य है इधर तो.
हाँ, बहुत आनंद आ रहा है ना.
तवा तवा है ये तवा.
तवा नदी है.
हाँ,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
ये जिंदगी भर नर्मदे हर.
सब्जी की खेती होती है,
ये सब सब्जी लगाते हैं,
पूरा लौकी लगा सबको.
लौकी लगाओ बहुत।
कुछ अलग अलग भी है, कोई गेहूं भी लगाए है. नर्मदे हर, नर्मदे हर, हर.
करेला बता.
आता ही तवा नदी पार करून सानप महाराज बांद्राभान या ठिकाणी पुढे चाललेलो होतो. या तवा नदीमध्ये अशी ही शेती आहे आणि या तवा नदीचं पात्र म्हणाल तर या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे दीड किलोमीटरचं आहे. काही ठिकाणी हेच पात्र दोन किलोमीटरपर्यंतसुद्धा होत असतं. एवढी मोठी नदी आहे नर्मदे हर. आणि बांद्राभानमध्ये नर्मदा माई आणि तवा नदी यांचा संगम आहे. नर्मदे हर. आणि आता बांद्राभानपासून नर्मदापुरम साधारणतः एक दहा किलोमीटरच्या आसपास अंतर आहे. नर्मदे हर. आणि आता साधारणतः सव्वा अकरा वाजले. थोडा बालभोग केला आहे. परत इथं काकडी या ठिकाणी घेतलेली आहे आणि खाल्ली. आता पुढे निघालो. नर्मदे हर हर. तवा नदी आणि नर्मदा माई यांची या ठिकाणी संगम झालेला आहे बांद्रा भान या तीर्थस्थलावरती. नर्मदे हर. आणि सानप महाराज ग्रुप आता साडे अकरा वाजता या बांद्रा भान या ठिकाणी पोहोचलेला आहे. नर्मदे हर. सकाळी साडेसहा वाजता साधारणतः निघालो होतो आम्ही. चला, आजच्याला थोडा प्रवास चांगला झाला आहे. एक सतरा अठरा किलोमीटर अंतर बसलेलं आहे बांद्रा भान ते बालवाडी बालकवाडी. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आणि हा आश्रम पाठीमागचा. नर्मदे हर. चाय लिया है बाबूजी बहुत. अभी मागच्या वेळेस या बांद्रा भान नर्मदा मंदिर या ठिकाणी भोजन प्रसादी घेतली होती. नर्मदे हर. परंतु त्यावेळेस प्रभु, आपका नाम क्या है?
मेरा नाम श्याम सुंदर है। श्याम सुंदर.
श्याम सुंदर जी, बांद्रा भान में सानप महाराज के लिए अभी भोजन प्रसादी बनवा रहे. आगे हम चल रहे तो श्याम श्याम सुंदर जी बोले, बाबा जी आप भोजन प्रसादी पाके जाओ तो आपको जो चाहे वो हमको बनाने को बोलो. और उनका शुद्ध शाकाहारी होटल का व्यवसाय है और बहुत साधु संतों के परिक्रमावासियों की वो सेवा करते. आ, अभी सब्जी में क्या बचा है?
सेव टमाटर बनाए प्रभु, सेव टमाटर।
अरे वाह, हमने उनको सेव टमाटर बोला था, उन्होंने सेव टमाटर ही बोला. और अभी गरम गरम रोटी भोजन प्रसादी के लगा रहे. कितना सेवा करते हैं. और बांद्रा भान में ऐसी सेवा करने वाले महात्मा आ, खुद बहुत बढ़िया अन्नदान कर रहे, अपना जो होटल चला रहे. मैया की कृपा से तो उनका होटल ही अच्छा चलता रहा है और इसमें प्रगति हो जाए, यही हम मैया से प्रार्थना करते. और इनके हाथों से बहुत परिक्रमावासियों की सेवा हर दिन घटते रहे और ऐसे उनकी शारीरिक तंदुरुस्ती बना रखे और मानसिक भी तंदुरुस्ती बना के रखे और उनको धन दौलत बहुत मैया दे दे, ऐसा हम नर्मदा माई से प्रार्थना करते. सानप महाराज. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. माई का दर्शन भी होता है, बहुत आनंद भरा जगह है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
छह चाय और चार समोसा काट लेंगे और
नर्मदे हर.
पोंगा कितने लाए थे कुरकुरे?
नर्मदे हर.
एक पोंगा, छह चाय और चार समोसा.
माई की कृपा, किसी भी रूप में आके हमको परिक्रमावासियों को खाना खिलाती है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता नर्मदापुरममध्ये आलेला आहे आणि या नर्मदापुरममध्ये या हा जो बोर्ड आहे हा येणाऱ्या मागून येणाऱ्या परिक्रमावासियांसाठी जे व्हिडिओ पाहतील त्यांच्यासाठी राहण्याचं अन्नक्षेत्राचं या ठिकाणी सोय आहे आणि त्याच्यावरती नंबर बी आहेत. तर ज्याला कोणाला आवश्यकता वाटेल त्यांनी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. नर्मदे हर. आणि आता सानप महाराज ग्रुप नर्मदापुरममधून चाललेला आहे. नर्मदे हर. तीन वाजलेत. आता पाहूया दत्त मंदिर इथून साधारणतः एक चार किलोमीटर आहे खैरी घाट. तर किती वेळ राहतोय त्याच्यावर ते अवलंबून आता या पाच बंगला या रोडने चालू आहोत. नर्मदे हर. आणि वेळ भेटला तर पुढे रंडालच्या दिशेने मार्गक्रमण करू, नाही भेटला तर दत्त मंदिर या ठिकाणी मुक्कामी राहू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे ओम नर्मदे हर, नर्मदे हर नर. अशा प्रकारचा हा आजच्या एक्क्याण्णव दिवसातला प्रवास चालू आहे. नर्मदे हर. साधारणतः शंभर एकशे एक दिवस होतील प्रवासात असं या ठिकाणी वाटतंय. नर्मदे हर. जिंदगी भर नर्मदे नर्मदे हर. आणि हे नर्मदापुरम. नर्मदे हर. या रोडने आल्यानंतर या चौकात आपल्याला एक मंदिर लागतं आणि त्या मंदिरापासून आपण या आपल्या उजव्या हाताला वळायचं आहे. नर्मदे हर. उजव्या हाताला वळायचं आहे आणि त्या ठिकाणी बोर्ड आहे भोपाल विश्राम भवन सेठानी घाट अशा प्रकारचा हा बोर्डही आहे. आणि हे मंदिर या रोडने आपण पुढं जायचं. आपल्याला वाटलं तर आपण शेटाने घाटावरती जाऊ शकतो किंवा दत्तम आश्रम म्हणून आहे खैरी घाटावरती, साधारणतः इथून एक अडीच किलोमीटर आहे, तिथे आपण जाऊ शकतोय. नर्मदे हर. आम्ही तर आता पुढील दत्त मंदिराच्या बाजूनेच निघालेलो आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर. सावजी गरम मसाला किराणा stores,
Hoshangabad Hero Honda showroom,
Narmadapuram. और
बस स्टैंड के पीछे।
एक गरम मसाले का दुकान है और ये बाबूजी सब परिक्रमावासियों को बहुत बहुत सेवा करते हैं, बहुत।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर।
हमारे सानप महाराज ग्रुप की तो इतनी सेवा कर दी उन्होंने, तो हम शब्दों में वर्णन ही नहीं कर सकते। इतना बड़ा सेवा भाव उनके अंतःकरण में है और उनका दुकान ही बहुत बड़ा है और सब मसाला उनके पास अच्छी तरह मिलता है और सही दाम में मिलता है, यही उनकी खासियत है.
जी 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 जी। एक बार सेवा का मौका अवश्य दें।
आ,
साधु संतों की सीताराम, भक्तों की सीताराम। होशंगाबाद सेठानी घाट नर्मदापुरम दोनों चौदह भव्य भजन। साहू जी गरम मसाला आपकी सेवा में हाजिर। Hero Honda showroom Hoshangabad bus stand Narmadapuram.
वाह, बहुत बढ़िया.
माँ नर्मदा जी की पावन नगरी में नर्मदे हर
नर्मदे हर. और जितने हमारे यूट्यूब चैनल देखने वाले हैं सभी ने इनका भाव देखना, इनका भाव बहुत बढ़िया है और उनका आ, देने का भाव तो देखो, उन्होंने हमारे सामने दुकान ही रख दिया. बोले बाबूजी जो लेना है आपको आपकी माई के सेवा में लेके जाओ. इतना हम उनको रोकते चले और वो देते चले. ऐसा लगता है देने वाले का तो कोई अंत ही नहीं रहता. नर्मदे हर, नर्मदे हर,
हर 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 हर। धर्म की जय हो, धर्म की जय हो। सीताराम संत भगवान। नर्मदे हर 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 हर।
नर्मदे हर. हर. सानप महाराज ग्रुप आता नर्मदापुरम दत्त मंदिर या ठिकाणी रात्रीच्या विश्रांतीसाठी थांबलेले आहेत आणि समोर आपणास नर्मदा मैया, नर्मदे हर. सकाळची स्नान वगैरे करून पूजापाठ करून इथूनच असंच या मैयाच्या किनारी चालायचं. आता या दत्त मंदिरामध्ये रात्रीच्याला आम्ही विश्रांतीसाठी थांबलोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हा खूप शांत आश्रम आहे, दत्त भगवंताचं मंदिर आणि टेंभे स्वामी याच वृक्षाखाली बसून ध्यानधारणा करत होते आणि याच ठिकाणी त्यांना नर्मदा माईने दोनदा दर्शन दिलं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दत्त मंदिर, नर्मदे हर. झाडी भरपूर आहे आणि परिक्रमावासियांसाठी, यात्रेकरूंसाठी ही सेपरेट अनुसया हॉल म्हणून आहे. हा सर्व वरांडीचा भाग आणि छानसं मंदिर. नर्मदे हर,
वहाँ आया था वही चार चार्जर के लिए।
अच्छा अच्छा अच्छा।
नर्मदे हर.
हाँ, वो वही मैं देख रहा था तो क्या वो आप फिर उस पर बैठ गए।
हाँ, मैं उधर बैठ गया था।
हाँ, फिर मैंने लगाया। कभी भी जरूरत हो।
हाँ।
दे दूंगा।